शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
छत्रपती शिवाजी महाराज की. आपण आपल्या श्रीमान योगी कादंबरी वाचनास सुरुवात करत आहोत. राजांनी पागेतले एक घोडे आणावयास सांगितले. घोडे आणले जात होते. राजांनी सखुबाईला घोड्यावर मारलेला शिक्का दाखविला. सखुबाईचे समाधान झाले. मातेदार नवा शिक्का मारलेल्या घोड्याला चुचकारीत होता. फऱ्यावरच्या डागाने ते घोडे कावरे बावरे झाले होते. त्याने एकदम पाठीमागच्या पायाची लात झाडली. सखुबाई हसल्या. शिक्के मारून नवी घोडी तबेल्यात नेली गेली. राजे सखुबाई नवी घोडी निरखीत असता तानाजी पागेत आला. राजांना मुजरा करून तो म्हणाला, कान्होजी जेधे वाड्यात आलेत, आम्ही येतो. राजे स्वार झाले. सखुबाई कट्ट्यावर उभ्या होत्या. तेथे तट्ट नेताच त्या स्वार झाल्या. रक्षक स्वारांनी मान टाकली आणि राजे सखुबाईच्या सह वाड्याकडे जाऊ लागले. कान्होजी जेधे, येसाजी कंक, बाजी जेधे, दादाजी नरसप्रभू, बजाजी चिमणजी ही सारी मंडळी सदरेवर उपस्थित होती. सर्वांना पाहताच राजे म्हणाले, अरे वा, आज तर खास बैठक होणार असं दिसतं. साऱ्यांनी राजांना मुजरे केले. सर्वांसह राजे महलात गेले. जिजाबाई आल्या. स्थिर स्थावर होताच जेधे म्हणाले, राजे, नाईलाजानं यावं लागलं. चंद्ररावांनी आमची आगळीक करण्यापर्यंत मजल गाठली. काय केलं? शिरमळकर देशमुखांचा तर हक्क त्यांना डावललाच. आता आपल्या रोहिडेखोऱ्यात चाल करून चिखलीच्या पाटलाला त्याच्या मुलासह ठार केलं. दिवसेंदिवस चंद्ररावांचा पुंडवा वाढतो आहे. तो कोणालाच जुमानीनासा झाला आहे. रंगो त्रिमळ वाकडा या कुलकर्ण्यानं विधवा स्त्रीवर अत्याचार केला. त्यासाठी तुम्ही त्याला हजर व्हायला सांगितलं, पण तो कुठं गेला माहीत आहे? शांतपणे राजे म्हणाले, तो जावळीला चंद्ररावांच्या आश्रयाला गेला. जेधे थक्क झाले. हे माहीत होतं आपल्याला? हो, अनेक गोष्टी आम्हाला माहीत आहेत.
बीरवाडीच्या पाटलांचं उत्पन्न चंद्ररावांनी बळकावलेलं आम्ही जाणतो. एवढं काय, पण आमचा घात करण्यासाठी विजापूरकरांनी पाठविलेला मारेकरी तोही चंद्ररावांच्याच आश्रयाला आहे, हेही आम्हाला ठाऊक आहे. हे किती दिवस सहन करायचं? रागावू नका कान्होजी, राजे म्हणाले. पण तुम्ही हे सहन का करता? तुम्ही जावळीवर चाल करून का गेला नाहीत? आम्ही तुम्हाला दोष दिला नसता. कान्होजींनी ओठांवरून जीभ फिरवली. ते म्हणाले, राजे, आम्ही आतून तुमचे असलो तरी आदिलशहाचे चाकर आहोत. फार काळ राहता येईल असं वाटत नाही. कान्होजी, आम्ही संधीची वाट पाहत होतो. वेळ येताच चंद्ररावांचा आम्ही बंदोबस्त करू. तोवर हे असंच सहन केलं पाहिजे? भगवान कृष्णाने देखील वाट पाहावी लागली. अद्याप 101 भरले नाहीत. जिजाबाई म्हणाल्या, शिवबा, कधी मनातलं सांगायचं नाही. राजे म्हणाले, तसं नाही मासाहेब, आम्ही काळाची वाट पाहत आहोत. मोऱ्यांची वेळ भरली आहे, पण काळ अद्याप आला नाही, एवढाच अर्थ आहे. कान्होजी, अफजलखानाची वर्दी आम्हाला सदैव कळवीत चला. कान्होजी, अफजलखानाची वर्दी आम्हाला सदैव कळवीत चला. वाईच्या वार्तेंकडे आमचं लक्ष, ते स्वतःला श्रेष्ठ मानतात, इतरांना कमी लेखतात. त्याचप्रमाणे कुठऱ्याचे शिर्के, शृंगारपूर पालवणीचे दळवी, कुंभारखानीचे सुर्वे, वाडीचे सावंत, म्हसवडचे माने, किती नावं घ्यावीत? आणि याचं कार्य काय? बादशाही वैभव टिकवणं? मुसलमानी राजसत्तेनं केवढीही जुलूम केले तरी यांचे डोळे बंदच. चीड नाही, खंत नाही. मुसलमानांच्या अंगचा जोर हिंदूच्या अंगी कधीच उत्पन्न झाला नाही. देवळं फोडली, बायका पळवून नेल्या, घरदारं लुटली. फार काय, सरकारची माणसं तोंडावर थुंकू लागली. हा वाचण्याची पाळी आली तरी हिंदूंच्या अंगी चेव नाही. अशा परिस्थितीत उसनं बाळसं आणायचं किती? या राजांच्या या बोलण्याने आणायचे किती? राजांच्या या बोलण्याने कान्होजी नाराज झाले. दोन प्रहरी एकटे असता जिजाबाईंनी विचारले, राजे, कान्होजी तुमच्या बोलण्याने उदास झाले. जावळीचे मोरे उन्मत्त बनायला फार वेळ लागणार नाही. <clears throat> राजा हसून म्हणाले, मासाहेब, चार चौघात सांगता येत नाही. पुरंदरापासून 2 वर्षाच्या काळात आम्ही स्वस्थ बसलो आहो ते काय हौस म्हणून. विजापूरकरांनी अफजल खानाला वाईचा सुभेदार नेमला आहे. खान आपले मराठे लोक वळविण्याचा प्रयत्न करीत आहे. संधी मिळाली तर आमच्यावर चाल करायचा त्याचा इरादा आहे. वाईत त्यांचा चांगला सुभेदार म्हणून लौकिक वाढतो आहे. आमच्याच मार्गानं तो आम्हास शह देत आहे. वतनदारांना तो गोंजारीत आहे. अन्याय झालेल्यांना तो सांभाळीत आहे. मोरे नाचू लागलेत, पण ते कलसूत्री बाहुलं आहे. त्याच्या दौऱ्या खानाच्या हाती आहेत. आम्ही जावळीवर चालून गेलो तर तेवढं निमित्त करून जावळीजवळच्या वाई खोऱ्यात सत्ताधीश बनलेला खान चालून यायला कमी करायचा नाही. हा खानाचा शह उठेपर्यंत तरी आम्हाला काही करता येणार नाही. हे किती दिवस चालणार? जिजाबाईंनी विचारले. फार काळ चालायचं नाही. विजापूरला बादशाह आजारी आहे असं आम्हाला कळविले आहे. किंबहुना कालच खानाची नेमणूक कनकगिरीला झाली आहे असं कळलं आहे. खानानं वाई सोडली की सारं मनासारखं होईल. दुसऱ्या दिवशी राजे जेदेंच्यासह पुरंदरला गेले. गड पुरा होत होत आला होता. राजांनी पुरंदरावर हलण्याचे ठरविले. एक सुमुहूर्त राजे सर्वांसह पुरंदरावर गेले. सुरक्षित स्थळी राजांनी आपला काबिला हलविला. पुरंदरावर असतानाच बातमी आली, अफजल खान परत विजापूरला गेला होता. कनकगिरीला त्याची नेमणूक झाली होती. ज्या संधीची राजे वाट पाहत होते ती संधी आली होती. राजांनी चिटणीसांना बोलाविले. चिटणीस राजांचे एक पत्र लिहून घेत होते. राजे मोऱ्यांच्या पत्राचा मजकूर सांगत होते. पहा, इथेही जी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इथेही चिटणीस, जे आता आपण म्हणतो सेक्रेटरी, या पदाला फार महत्व होतं. या चिटणीसांकडून हे पत्रव्यवहार हा होत होता, हे या इथे या मजकुरामध्ये दिसत आहे. तुम्ही मुस्तफत मोरचेल दूर करून, हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुरांची काही चाकरी करणे इतक्यावर बदफैली केलिया मारले जाल. हा पत्राचा मजकूर आहे. तुम्ही मुस्तफत राजे म्हणविता, म्हणजे तुम्ही स्वतःला राजे म्हणवता. राजे आम्ही, महाराज साहेबांनी सांगितले. आम्हास श्री शंभूने राज्य दिले आहे, शहाजी महाराजांनी राज्य दिले आहे, तर तुम्ही राजे न म्हणावे. आमचे नोकर होऊन मुलूक खाऊन हमराह चाकरी करावी. जावळी खाली करून राजेन म्हणून मोरचेल दूर करून हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुरांची काही चाकरी करणे. इतक्यावर बदफैली केली या मारले जाल. जर तुम्ही या ठिकाणी तुम्ही जर ऐकलं नाही तर तुम्ही मारले जाल. इथे ही महाराजांनी हा मजकूर, इथे चिटणीस जे आहेत ते महाराजांचा हा मजकूर लिहून घेत आहेत. राजांचे पत्र तातडीने जावळीला रवाना झाले. मोरे काय उत्तर देतात इकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले होते. मोऱ्यांचे उत्तर आले. सदरेवर सारे सरदार होते. राजांनी चिटणीसांना पत्र वाचण्याची आज्ञा केली. चिटणीस वाचू लागले. चंद्रराव, ही आमची किताब. आम्ही पिढी जात राजे. तुम्ही काल राजे झाला. तुम्हास राज्य कोण दिले? मुस्तफद राजा आपले घरी म्हटल्यावर कोण मानितो? येता जावली जाता गोवली. काय राजांचे पत्र तातडीने जावळीला रवाना झाले. मोरे काय उत्तर देतात इकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले होते. मोऱ्यांचे उत्तर आले. सदरेवर सारे सरदार होते. राजांनी चिटणीसांना पत्र वाचण्याची आज्ञा केली. चिटणीस वाचू लागले. आता हे चंद्रराव मोरे यांच्याकडून आलेलं पत्र होतं महाराजांना. काय त्या पत्रामध्ये लिहिलंय? चंद्रराव, ही आमची किताब. आम्ही पिढीजात राजे. तुम्ही काल राजे झाला. तुम्हास राज्य कोणी दिले? मुस्तफद राजा आपले घरी म्हटल्यावर कोण मानितो? येता जावली जाता गोवली. हा यांनीही तसा उत्तर दिलेला आहे चंद्ररावांनी. इथे वाचून दाखवला होता. तसं पंत थांबले. तानाजी येसाजी भुवया संतापाने वक्र झाल्या होत्या. मिशांवरून पालथ्या मुठी फिरत होत्या. राजे म्हणाले, पंत थांबलात का? वाचा. परत त्याच पत्रातला हा पुढचा मजकूर. पुढे एक मनुष्य जिवंत राहणार नाही. तुमच्यामध्ये पुरुषार्थ असला तर उदाईक याल तर आजच यावे. दारुगोळे महसूद आहे. काही बेजबाबास घालून लिहिले ते कासियास ल्याहविले. थोर समर्थ असो. काय इथे त्यांनी एक प्रकारचं त्यांनी तुम्ही या, आम्ही युद्धाला समर्थन करत आहोत, युद्ध आम्ही करणार, हे अशी इथे सांगितलेलं त्यांनी. पत्र संपले. सारे संतप्त होते. राजे हसत होते. ठीक आहे, मोऱ्यांनी सुरेख पत्र लिहिले आहे. त्यांच्या इच्छेप्रमाणे जायला हवे. राजांनी तातडीने खलिते रवाना केले. पुरंदरवर निवडक फौज गोळा होऊ लागली. राजांच्या आज्ञेची वाट पाहत सारे बसून होते. सदरेवर सिलिमकर, बांदल, कान्होजी जेधे, रघुनाथ बल्लाळ, संभाजी कावजी ही सारी मंडळी बोलत बसली होती. त्याचवेळी राजे सदरेकडे येताना दिसले. सारे उभे राहिले. मुजरे झाले. राजे मुजऱ्यांचा स्वीकार करून म्हणाले, साऱ्या मावळचे भाऊबंद गोळा झाले.
साऱ्या मावळचे भाऊबंद गोळा झाले. चंद्ररावाला आता कठीण जाईल, पण तोही फार भारी आहे राजे, कान्होजी जेधे म्हणाले. मातब्बर देशमुख आप्ता संबंधांचं बळ, मातब्बर देशमुख आप्तसंबंधांचं बळ आणि स्वयंभू डोंगर या दोहांचे त्याला पाठबळ आहे. आम्ही काय थोडे आहोत. त्यांच्यामध्ये हे जे युद्ध चालू होणार होतं त्याच्या पुढचा हा प्रसंग आहे. महाबळेश्वरला देवदर्शन घेऊन राजे सर्वांशी विचारविनिमय करीत होते. तानाजी, येसाजी यांसारखे वीर जावळीवर चालून जावे या मताचे होते. जावळी खोरे किर्र रानाने वाढलेले, काटेरी जाळ्या झाडे झुडपे, कळकळीटीचे बेटे यांनी रात्रंदिवस करकरणाऱ्या त्या खोऱ्यात दिवसाढवळ्या एकही माणूस शिरायला घाबरे. याच रानात पूर्वीच्या मोऱ्यांनी खिलजीच्या बहमनी व आदिलशाहीच्या फौजा कापून काढल्या होत्या. जावळीवर सरळ चाल करणे अशक्य होते. अवघड जागेमुळे जावळीचा एक माणूस बाहेरच्या 100 माणसांना भारी होता. महाबळेश्वरी राजांच्या बरोबर सिलिमकर, बांदल, कान्होजी जेधे यांसारखे मातब्बर होते. तसेच तानाजी, येसाजी, रघुनाथ बल्लाळ, सुरारराव काकडे यांसारखी जीवाला जीव देणारी माणसेही होती. राजांनी मनाशी निर्णय केला आणि त्यांनी रघुनाथ बल्लाळ कोरड्यांना बोलविले. त्यांना राजे म्हणाले, चंद्रराव मोरे यास मारल्याविरहित राज्य साधत नाही. ज्याच्या हाती जावळी त्याची सत्ता वाई प्रांतावर. त्यात तुम्हा वाचून हे कर्म कोणास न होय. तुम्ही त्याचकडे हेच बीस जाणे. रघुनाथ बल्लाळ यांना महाराजांनी असं सांगितलं आहे. रघुनाथ पंतांनी आज्ञा मान्य केली. चंद्ररावाच्या जावळीत बोलणी करण्याच्या निमित्ताने ते घुसण्यास तयार झाले. रघुनाथ पंतांबरोबर राजांनी निवडक 100-125 धारकरी माणूस दिले. निरोप घेताना रघुनाथ पंत म्हणाले, मी मोरेगडीत प्रवेश करतो, बातमी कळवीत जाईन. बेत ठरला की जावळीवर चालून यावं. बेत पक्का करून रघुनाथ पंत जावळी खोऱ्यात उतरले. बरोबर संभाजी कावजी कोंडाळकर सारखे निधडे वीर घेऊन बाकीचे जावळीभोवती पेरून रघुनाथ पंतांनी जावळीत प्रवेश केला. जावळीत हनुमंतराव मोरे कारभारी होते व खुद्द यशवंतराव मोरे चंद्रराव होते. शिवाजींकडून रघुनाथ पंत आल्याचे कळताच यशवंतराव शेफारून गेले. हात बांधून येण्याची आज्ञा करणारे शिवाजी महाराज जमली तर सोयरीक करण्यासाठी जावळीत येत होता. हनुमंतराव मार्फत यशवंतरावाने दुसऱ्या दिवशी रात्री भेटीची वेळ ठरविली. रघुनाथ पंत जावळीत राहिले. रघुनाथ पंतांचे लोक जावळी निरखीत होते.
हेरांकरवी राजांना दुसऱ्या दिवशी रात्रीचे निमंत्रण गेले. दुसऱ्या दिवशी रात्री रघुनाथ पंत संभाजी कावजीसह चंद्ररावांच्या वाड्यात गेले. सदरेवर चंद्रराव बसला होता. पळवत्यांच्या उजेडात चौक प्रकाशमान झाला होता. चंद्रराव भरजरी बैठकीवर मद्यपीत बसला होता. त्याच्या उजव्या हाताला उंच पुरा भारदस्त वीर उभा होता. मस्तकी पगडी, कपाळी गंध, मोठे पाणीदार डोळे, ओठांवर झुपकेदार मिशा बाळगलेला तो वीर आपल्या उजवी मूठ तलवारीवर ठेवून चौकात, बघा त्यांचा जो अंगरक्षक होता त्याचं हे वर्णन केलेलं आहे. चौकात येणाऱ्या रघुनाथ पंतांकडे पाहत होता. आपली धुंदावलेली नजर व करकरीत यशवंतरावाने विचारले, बाजी कोण येतोय? शिवाजींचा वकील येतोय राजे. हनुमंतराव मोऱ्यांच्या मागोमाग रघुनाथ पंत, संभाजी कावजी हे आपल्या रक्षकांसह चौकात आले. यशवंतराव मोऱ्यांना साऱ्यांनी मुजरे केले. हनुमंतराव सदरेच्या पायरीवरच होते. मद्याचा पेला ओठाला लावीत यशवंतराव नजर रोखीत म्हणाला, कोण तू? हनुमंतराव अदबीने म्हणाले, महाराज. चुप, बाजी राजांचा चिटणीस. राजांच्या? कोण राजे? यशवंतराव म्हणाला, इथं राजे एकच, ते म्हणजे आम्ही. ते आपण म्हणू शकता, आम्ही नाही. शिवाजी महाराजांच्या कृपेमुळेच आपण मोऱ्यांच्या गादीवर दत्तक गेलात. शिवाजी महाराजांच्या कृपेमुळेच आपण मोऱ्यांच्या गादीवर दत्तक गेलात. चंद्रराव खिताब मिळाली, हे कृपा करून ध्यानी घ्यावं. यशवंतराव मोठ्याने हसला. हसू संपल्यावर तो म्हणाला, मोठे उपकार आहेत शिवाजींचे. एवढी ताकद होती तर तोच का नाही बसला गादीवर? सारे हसले. संभाजी कावजी हात तलवारीकडे गेला. रघुनाथ पंतांनी त्याला इशारत केली. रघुनाथ पंत म्हणाले, झालं गेलं, होऊन गेलं. राजांच्या मनात सुलूक करावा असं आहे, त्यात राजांना आनंद आहे. त्याला असेल, आम्हाला नाही. जाऊन तुमच्या राजाला सांगा, जावळीत पाय घातला तर माघारी जाता यायचं नाही म्हणावं हनुमंतराव. हनुमंतराव म्हणाले, म्हणावं हनुमंतराव. जी हनुमंतराव पुढे झाले. चंद्रराव उठू लागला. रघुनाथ पंत अस्वस्थ झाले. ते म्हणाले, सोयरिकीचं काय? यशवंतराव परत बैठकीवर बसला. त्याला परत हसू फुटले. तो म्हणाला, आमची सोयरीक त्या भोसल्याच्या बरोबर, पोराबरोबर? वा, खूप. एकदम यशवंतरावांचा चेहरा कठोर बनला. तो ओरडला, सांग तुझ्या शिवाजीला, हे मोऱ्यांचं घराणं चंद्रगुप्तांचं घराणं आहे.
सांग तुझ्या शिवाजीला, हे मोऱ्यांचं घराणं चंद्रगुप्तांचं घराणं आहे. पिढ्यानं पिढ्यांचे राजे आहोत आम्ही म्हणावं. परत चंद्रराव हसला. तो म्हणाला, थांबा, एक तोड आहे. एक स्थळ योग्यतेचं आहे. आमचे कारभारी यशवंतराव आहेत ना, त्यांची मुलगी आहे. विचार करता का? योग्य पायरीनच सोयरीक घडेल ती. सारे स्तब्ध होते. सारे स्तब्ध होते. त्याचवेळी घुबडाचा घुतकार घुमला. पुन्हा तोच आवाज आला. यशवंतराव म्हणाला, बघा जमतं का? घुबडांनीही साथ दिली. घुबडं ओरडली की मृत्यू येतो म्हणतात. रघुनाथ पंत म्हणाले, कदाचित तसंही असेल. तुम्ही मरणार नाही कशावरून? हनुमंतराव यांना गिरफ्तार करा, मस्तक उडवा. तितकं सोपं नाही ते. रघुनाथ पंत कडाडले. सारे चपापले. त्वेषाने रघुनाथ पंत बोलले, फार ऐकलं चंद्रराव, कान उघडे ठेवून ऐक. दिलेली संधी ही तू गमावलीस. या क्षणी जावळीभोवती राजांचा गरडा आहे. घुबडाचा आवाज ऐकलास? तो तुझ्या मृत्यूचा कौल होता. हनुमंतराव मोरे तलवार उपसून रघुनाथ पंतावर धावला आणि त्याच वेळी रघुनाथ पंताच्या मागे असलेले संभाजी कावजीने हनुमंतरावांवर वार केला. किंचाळत हनुमंतराव मागे कोसळला. संभाजी कावजी रघुनाथ पंत क्षणाचाही अवधी न सोडता कापाकापी करीत वाड्याबाहेर पडले. एक बार जावळीवर उठला आणि जावळीच्या चारी बाजूंनी हर हर महादेवची आरोळी उठली. जावळीत लढाईला तोंड लागले. चंद्ररावांच्या वाड्याच्या दाराशी मोऱ्यांचा एक मर्द तलवार चालवित होता. शर्थीने तो दरवाजा रोखून होता. त्याच्या पुढे साऱ्यांना हार खावी लागत होती. वाड्याच्या मागच्या दरवाजातून जेव्हा वाट मिळाली तेव्हा मागे पुढे घुसून त्या वीराला पकडण्यात आले. त्याचे नाव होते मुरारबाजी देशपांडे. पहा, इथे मुरारबाजी देशपांडे यांचा इतिहास हा पुढे सुरू होईल. मुरारबाजी देशपांडे होते. जावळी काबीज झाली, पण त्या गर्दीत यशवंतराव आपल्या बायका मुलांसह पळून गेला. त्याने थेट रायरी गाठली. राजे जावळीत आले. मोऱ्यांच्या महाशूर पागा संपत्ती राजांना जावळीत मिळाली. मोऱ्यांच्या वाड्यात राजे आले तेव्हा मुरारबाजी देशपांडे यांना हजर केले गेले. दोरखंडाने जखडलेल्या मुरारबाजींना पाहताच राजांनी त्यांना मोकळे करण्यास सांगितले. राजे म्हणाले, मुरारबाजी, तुमचं शौर्य आम्ही पाहिलं. तुमच्यासारखी गुणी माणसं आम्हाला हवीत. राजांनी मुरारबाजींचे समाधान केले. मुरारबाजी राजांना मिळाले. जावळी खोऱ्यातले पाहिलं मुरारबाजी देशपांडे हेही स्वराज्याच्या या लढ्यामध्ये इथे सामील झाले आहेत. सांगितले.
जावळी खोऱ्यातले ते सर्वात मोठे यश होते. ते जावळी खोऱ्यातलं यश जे आहे ते पान नंबर 181 पर्यंत आपलं वाचून झालेलं आहे. 182 पासून आपण परत पुढच्या भागात वाचणार आहोत.